आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सर्व समोर बसलेले शिर्डीतील आमचे बांधव, खरं तर सुरुवातच याने करतो की शिर्डी आणि बाकीचे जे शहर आहेत किंवा बाकीचे जे गाव आहेत त्यांचं वेगळेपण काय आहे? शिर्डी आणि बाकीचे जे आपण आजूबाजूचे गावं पाहतो किंवा शहरं पाहतो यांचं वेगळेपण काय? आणि हा जो कार्यक्रम उद्या जो सामुदायिक विवाह सोहळा होणार आहे सर्वधर्मीय, हे त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणता येईल की आपण पाहिलं की सध्या जे प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की काहीतरी निगेटिव्ह बातम्या किंवा निगेटिव्ह गोष्टी आपल्याला ऐकण्यात येतात किंवा कंटिन्यू तशाच आपल्याला ते चालू असतात असं आपल्याला जाणून येतं. पण ही जी साईबाबांची भूमी आहे, साईबाबांचा जो आदर्श होता त्याच आदर्शावर शिर्डीतील आज सर्व ग्रामस्थ पण त्याच आदर्शावर चालतायत आणि त्याच आदर्शाप्रमाणे वागतायत. हे पाहून देखील म्हणजे मला खरंच आनंद होतोय आणि खरंच खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. कैलास बापू यांनी जो याच्यामध्ये पुढाकार घेतलाय आणि ही प्रथा चालू आहे अजून पण, इतके वर्ष आले, 25 वर्षानंतर देखील प्रथा चालू आहे. आपण पाहतो बऱ्याचशा प्रथा असतात, सुरुवातीला 1, 2, 3 वर्ष चालतात, नंतर बारगळून जातात. पण तो ज्या कन्सिस्टन्सीने आणि जो वर्षानुवर्ष हा उपक्रम चालू आहे, खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी बापूंचे आणि ताईंचे देखील आभार मानतो. आणि आता जे जाणवली गोष्ट मला की शिर्डी शहरात जे हसत खेळत वातावरण आहे आणि अभय भैया आणि बापूंच्या बोलण्यात पाहिलं आपण, आणि आता यांचं नाव नाही माहिती मला, चौधरी जे आहेत, जे हसत खेळत वातावरण आहे हे देखील आपल्याला बऱ्याचशा शहरामध्ये बघायला भेटत नाही. म्हणजे एवढे गटतट असतात, एवढं राजकारण असतं, कोणी कोणाचं तोंड बघायला तयार नसतं. गुन्हा दाखल करायचा तर पहिले सगळ्यात पहिले पोलीस स्टेशन दोन्ही गट येतात असं आहे. पण इथे जे हसत खेळत वातावरण आहे, तुमच्यातली जी मैत्री आहे, वेगवेगळ्या पक्षात जरी असले किंवा वेगवेगळ्या विचारधारेचे जरी असले, वेगवेगळ्या वयोगटातील जरी असले तरी जी एकी बघायला भेटते आणि जो सगळ्यामध्ये हसत खेळत गोष्टी आणि सगळ्यामध्ये जे मिसळत राहण्याची गोष्ट आहे ती खूप आनंददायी आहे. आणि खरं तर सर्वांनी त्याचं काय म्हणता येईल उदाहरण समोर ठेवून वागायला पाहिजे. आणि हा जो कार्यक्रम आहे उद्या जो होणार आहे याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत 2400 काहीतरी लग्न आपल्याकडून लावण्यात आलेली आणि उद्या किती, उद्या 65 आहे, म्हणजे 2465 लग्न होतील थोडक्यात. आणि खूप चांगली गोष्ट आहे. जर लग्नाचं म्हणतात की सर्वात एक तर आनंदाचा क्षण असतो काही माणसांच्या किंवा काही माणसांच्या सगळ्यात दुःखाचा क्षण असतो तो. तर ठीक आहे, तर हे सर्वांच्या आनंदाच्या क्षणात आपण सहभागी होणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्वजण सहभागी होतील आणि हा उपक्रम असाच पुढे चालू राहील अशी मी अपेक्षा देखील व्यक्त करतो आणि इथे बोलण्याची मला संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद मानतो.
सामुदायिक विवाहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज उपस्थित असलेले स्टेजवर सर्व मान्यवर अधिकारी, पत्रकार, जमलेले शिर्डी शहर व परिसरातील सर्वच मान्यवर नेते मंडळी, आज खरं तर सगळ्यांनी बापूंचं कौतुक केलेलं आहे ना. खरं तर कौतुक करण्यासाठीच हा मांडोळाचा कार्यक्रम, एक जेवण आणि हा शहरातला आपला एक कार्यक्रम म्हणून आपण सर्वजण एकत्र येत असतो. या सामुदायिक विवाहाच्या निमित्तानं सर्वजणांनी आपली कल्पना मांडलेली आहे. पण मी एक बापूची माझी एक मैत्री होती, म्हणजे ते आज पण आहे टिकून. जरी राजकारणाच्या ओघामध्ये आम्ही बाजूला गेलो असलो, विचाराने गेलो बाजूला, पण उत्तम भाई असतील, बापू, मी 86 साली साधारण माझं शिर्डीत कॉलेज वगैरे पूर्ण झाल्यानंतर 86 साली मी आलो आणि 90 पासून तर 2001 पर्यंत बापूची आणि आमची चांगली मैत्री होती. कारण इलेक्शन नव्हतं ना, नगरपालिकेचे इलेक्शन ना कसलं इलेक्शन, आणि आम्ही बऱ्याच काळ 10 वर्ष बरोबर काढला आम्ही. मला चांगलं आठवतं, त्यांनी एक मारुती 1000 गाडी त्यावेळेस मुंबईवरून विकत घेतली होती आणि कुठं बाहेर जायचं असलं, सुधाप्पा असतील, रमेश भाऊ असतील, बापू, मी, उत्तम भैया असतील, तर एकत्र सगळ्यांनी खिशात हात घालायचा आणि 30-30, 40, 50 रुपये काढून ते पेट्रोल भरायचं आणि मग तो आमचा प्रवास चालायचा. बऱ्याच वेळेस समजा माझ्याकडे नसले पैसे तर बापू बरोबर ऍडजस्टमेंट करायचे आणि पैसे दिलेले दाखवायचे आणि अशा पद्धतीने आमचा सगळा प्रवास असायचा. एक मित्र काय असतो, म्हणजे जीवनात चालत चालत अनेक मित्र भेटत असतात, पण एक खरा मित्र काय असतो तो मी कैलास बापूंना जवळून बघितलेला आहे. आता हे सर्व सांगायचं कारण म्हणजे 4-5 दिवसापूर्वी असं मी कामानिमित्ताने त्यांना फोन केला, त्यांनी उचलला नाही फोन. त्यांचा फोन आला मला 5 वाजता, पण ते चर्चा होताना भेटू वगैरे अशी चर्चा झाली. परत त्यांचा फोन आला, अहो म्हणजे ते सामुदायिक विवाह आहे, आपला गावचा कार्यक्रम आहे आणि शफीकने सांगितलं की बापू तुमचा फोन जर नाही गेला तर भैया येणार नाही कार्यक्रमाला. मला असं काही कारण नाही, येणार 100% येणार कार्यक्रमाला, गावचा कार्यक्रम आहे, एवढा सुंदर कार्यक्रम आहे.
फक्त मैत्री आमची होती, आहे आणि राहणार. त्या काळात सुद्धा 2000 मध्ये ज्यावेळेस बापूची एंट्री झाली आणि नगराध्यक्ष झाले जनतेतनं बापू, आणि आता परत बापू आपला राजकीय जीवनातला उतरता काळ लागलेला आहे. आता फार पद मिळतील अशी काय अपेक्षा राहिलेली नाही आता. तुमचं वय माझ्यापेक्षा जादा आहे, त्याच्यामुळे पहिली सुरुवात तुमच्यापासून होईल. दिलं सुजयदादांनी साहेबांनी आपल्या दोघांना पद तर ठीक आहे, नाही दिलं तर आपली मैत्री आहे ना जी पूर्वीची होती ना ते चालू ठेवू आपण. अहो चेअरमन साहेब, काळे कोल्हे थोडेच आहे आम्ही. हा, विषय असा आहे बापू, बरंच काही मनातलं बोलायचं आहे. ती मैत्री जितकी घट्ट होती आपली, त्याचा जे काय बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या सगळ्यांना सांगणं फार गरजेचं आहे. पण 100वीच्या निमित्तानं सांगावं का काय असा माझ्यासमोर प्रश्न होता. आता मला तर वाटतं तुम्ही 100 वर्ष जगावं, तुमचे कान वगैरे सगळे व्यवस्थित असेल पाहिजे त्या काळात सुद्धा. तर त्या काळात सुद्धा 100री आपण पूर्ण करू, साजरी करू. आणि त्यावेळेस मी मित्रांनो तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी आहेत, मित्र म्हणजे काय असतो आणि मैत्री म्हणजे काय असती ते तुम्हाला नक्की सांगेल. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी उपस्थित असलेले गुरुवर्य मिराणे सर आणि व्यासपीठावर सर्व सन्माननीय उपस्थित, त्याचबरोबर व्यासपीठासमोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व पाहुणे मंडळी, आमच्या कोते परिवारचे भावन मंडळी, बापूंचा मित्र परिवार, बापूंवर प्रेम करणारे लोक, आतून बापूंना विरोध करणारे लोक, आतले बाहेरचे सगळे. खरं तर या विवाह सोहळ्याला 25 वर्ष झाले. तसं बापूंच्या अगोदर मी राजकीय काम सुरू केलं शिवसेनेचं आणि बापू नंतर आले. आम्ही 2000 साली सर्वच जण नगरसेवक झाले. शिवाजी भाऊ होते, बापू नगर झाले, शिवाजी भाऊ, मी, आम्ही बरेच जण, ज्ञानेश्वर आबा आहेत, सर्वजण नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि बापून आम्ही एका बंधनात अडकलो आणि बरोबर काम करू लागलो. भैयूजी महाराज आणि भैयूजी महाराज उपस्थित पहिला सामुदायिक विवाह सोहळा बापूंच्या समोर सूर्योदय नगरीत झाला आणि विलास आबाची इथं सर्व वराडी मंडळीची व्यवस्था होती. ज्ञानेश्वर आबा जनसेवालाच मिरवणूक निघाली होती. उत्तम भैया, राजू कोते, भगीरथ भाऊ या सर्वांनी मोठ्या कष्टाने काम केलं. मिराणे सर तेव्हा मी स्वतः बघितलं की हार लावत होते आणि अतिशय सुंदर असा सोहळा 25 वर्षापूर्वी सुरू केला. सगळ्या वक्त्यांनी त्यांचं कौतुक केलं. खरं तर बापू एखादी गोष्ट निरंतर चालू ठेवणं ही मोठी गोष्ट आहे. आणि सातत्याने आता पीटर साहेबांनी सांगितलं की स्वतःच्या कष्टाचे पैसे, पैसे सगळ्यांना मिळतात, पैसे मिळत नाही असं शिर्डीत माणूस नाही, परंतु पैसे कुठं खर्च करायचे आणि सामाजिक कार्याला कसे खर्च करायचे. बापूचं नुसतं आपण विवाह सोहळा, बापू सामुदायिक विवाह सोहळा करतात, गेले 25 वर्ष करतात, हे म्हणून चालत नाही. आम्ही सातत्याने बरोबर असतो, वेगळ्या वेगळ्या निमित्ताने असतो. जसं शिवाजी भाऊचे आणि बापूचे मतभेद आहेत, तसे बापूचे आणि माझे अनेक वेळेस मतभेद असतात, अनेक वेळेस वादविवाद होतात, अनेक विषयावर मतभेद असतात. परंतु गाव म्हणून, शिर्डी गाव म्हणून एक राहिलं पाहिजे, शिर्डी गाव म्हणून टिकलं पाहिजे, याचं गाव पण टिकलं पाहिजे, इथली गुन्हेगारी संपली पाहिजे, इथं साई भक्त सुरक्षित राहिला पाहिजे, या गावातल्या महिला मुली सुरक्षित असल्या पाहिजे, या गावात गुन्हेगाराकडून सर्वसामान्य माणसाला त्रास होऊ नये यासाठी सुद्धा बापूचा संघर्ष सुरूच असतो. मी अनेक वेळेस एक उदाहरण देतो. अनेक लोक आमच्या शिर्डीत एक नवीन प्रथा आणली, चार डोके म्हणजे काय गाव आहे का, चार डोके म्हणजे काय गाव आहे का? परंतु मी ते जे लोक म्हणतात चार डोके म्हणजे गाव आहे का, त्यांना मी एकदा सांगत असतो की आता जेव्हा कधी पुढं काही म्हणजे साहेबांच्या कृपेने अशी काही घटना घडू नये जी आता एक 2-4 महिन्यापूर्वी घडली, तर माझी विनंती त्यांना अशी राहील की आपणही व्यासपीठावर यावं, आपणही गुन्हेगाराच्या विरोधात दंड ठोकतावे, आपणही समोर गुन्हेगार असताना बोलावं, मग त्यांना कळतं की चार डोके म्हणजे गाव असतं का. त्याच्यासाठी हिंमत लागते गुन्हेगाराशी पंगा घ्यायचा. बापू स्वतः ह्या सर्व लोकांशी संघर्ष करतात, गुन्हेगाराशी संघर्ष करतात आणि ठामपणे त्यांच्या विरोधात उभे राहतात. आणि या बरोबर ते मी आता सातत्याने बापूंकडे येत जात असतो, आम्ही बरेच वेळ जात असतो, नितीन असतो, निलेश जात असतात, जगूभाऊ वगैरे आम्ही बसत असतो. तर बापूंकडे लोक भांडणं मिटवायला येतात. सध्या मला असं वाटतं शिवाजी भाऊ, जसं रवी तात्या तुम्हाला न्याय देतील तसं मला वाटतं गावकरी बापूला तंटामुक्तीचा अध्यक्ष म्हणून न्याय देतील असं मला वाटू राहिलं आता, कारण की सगळे भांडणं बापूंच्या दारात असतात. <clears throat> वेगवेगळे लोक <clears throat> वेगवेगळे विषय घेऊन येत असतात, कोणाच्या बदलीचं असतं, कोणाचं काय असतं, घरगुती भांडणं असतात, वाटपाचे भांडणं असतात. बापू सातत्याने समान न्याय देण्याचं काम करतात. आपल्याकडं कोल्हारला बापू सुरेंद्र पाटील खर्डेंचे वडील होते, शंकर नाना खर्डे, आणि शंकर नानांचं प्रतिन्यायालय चालायचं आणि शंकर नाना त्या भागात निपक्षपातीपणे न्याय द्यायचे. तसं बापूचं या सामुदायिक सोहळ्याबरोबरच हे सुद्धा न्यायदानाचं काम चालू असतं. त्याचबरोबर बापू आणि मी एक काळ असा होता की आमच्या दोघात प्रचंड संघर्ष पेटला होता आणि एकमेकाच्या विरोधात आम्ही प्रतिक्रिया द्यायचो नगरपालिकेमध्ये, परंतु बापूंनी व्यक्तिगत पातळीवर हा विषय कधीच नेला नाही. माझे आणि काकीचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध राहिले, अतिशय चांगले संबंध राहिले. आम्ही राजकारणाव्यतिरिक्त कधी व्यक्तिगत भांडलो नाही किंवा व्यक्तिगत आपल्यामध्ये उघडी होऊ दिले नाही. येथे नितीनराव शेळके उपस्थित आहेत, नितीन कोते उपस्थित आहे, राजू गोंडकर, आपले राजेंद्र कोते उपस्थित आहेत, सचिन भाऊ गायकवाड आहेत, नितीन भाऊ धीवर आहेत. का व्यक्तिगत पातळीवर एखादा माणूस अडचणीत आला तर वेळोवेळी त्या माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं, त्याला मदत करणं आणि आपलं घरचं काम आहे असं म्हणून त्यांनी त्या लोकांशी ते संघर्ष करत असतात. समोरच्या माणसाची त्याला न्याय कसा मिळेल, त्याला मदत कशी होईल यासाठी काम करत असतात. आता मला निलेश जाता म्हणले की आता किती भाऊनी दिली, भाऊनी विषय काढला का किती वर्ष झाले, आता 2465 झाले, बरोबर ना बापू? 2465. तर बापूंनी एक गाडी घेतली होती, त्या गाडीचा छक्के पंजे नंबर होता 65 नंबर. आज यावेळेसही 65 आहे. परंतु बापू काय तसं गाडीचा नंबर छक्के पंजे जरी होता तरी बापूकडे काय छक्के पंजे नव्हते. बापू आत एक बाहेर एक तसं वागत नाही, कारण की शिर्डीत एक प्रथा आहे, कोणती घटना घडली का, काही झालं का, बापूंनी केलं, बापूंनी केलं, वाईट झालं बापूंनी केलं. पण मग बापूंनी जर वाईट केलं असेल तर बापूंनी तुमचं चांगलं पण केलं. ही शिर्डी नाव रूपाला आणली म्हणजे साईबाबाच्या कृपेने होतीच, परंतु आम्ही त्या सभागृहात होतो. गेले जे 11 रस्ते होते, विकासाच्या कामाचे 11 रस्ते जे होते, आज आपण विजयराव कोते होते, त्यामध्ये हा जो रस्ता झाला एअरपोर्टचा, बापूंनी, बरोबर आहे ना त्याला विजयराव, जयंतराव ससाणे साहेबांकडे आग्रह धरला आणि हा आता अतिशय असा सुंदर रस्ता केला. आणि या रस्त्याची खासियत अशी होती की याचं टेंडर सुद्धा काढलं नव्हतं, परंतु केवळ बापूंच्या आग्रहास्तव ससाणे साहेबांनी, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी तो आग्रह मान्य केला आणि कॉन्क्रीटचा रोड केला. आज शिर्डीमध्ये जो साई भक्त येतो, त्या साई भक्ताला एअरपोर्टला उतरल्यानंतर शिर्डी किती सुंदर आहे, शिर्डी किती चांगली आहे, तो कोणत्या रस्त्याने जातो, ह्या रस्त्याने जातो, तेव्हा त्याला वाटतं की शिर्डी फार सुंदर आहे, स्वच्छ आहे. खरोखर आहे. शिर्डीला पारितोषिक मिळालं स्वच्छतेचे, सुंदरतेचे. आपल्याकडे सगळ्यात आपण महाराष्ट्रात नंबर 1 आहोत आपण सगळे. त्याची मुहूर्तमेढ बापूंनी रवली. 12.5 वर्ष बापूंकडे सत्ता राहिली. बापू नगराध्यक्ष होते, काकी नगराध्यक्ष होत्या, अलकाताई शेजवळ नगराध्यक्ष होत्या, आपल्या विष्णू थोरांच्या मंडळी नगराध्यक्ष होत्या. अतिशय चांगलं काम केलं त्या काळात बापूंनी. स्वच्छता असेल, पाणी पुरवठ्याची असेल, शिर्डीची गटार योजना असेल, या सर्व कामांना बापूंनी बळ दिलं आणि बापूंनी त्याचा पाठपुरावा केला, म्हणून आज आपण हे विकासाची कामं पाहू शकलो. मी बापू या निमित्ताने एवढंच सांगेल की तुम्ही तुमच्या दोन्ही मुलांना सुद्धा, आता ते व्यवसायाच्या निमित्त एक बाहेर आहे, एक इथं आहे, तर आपण त्यांना सुद्धा सामुदायिक विवाह सोहळ्याची मुहूर्त पुढे चालवण्याची दिशा हे दिलं पाहिजे. कारण की बापूंना मी काय म्हणतो, बापू म्हणते की आपण काय करायचं आता मुलांना याच्यात इंटरेस्ट नाही, माझ्या मुलांना इंटरेस्ट नाही त्या राजकारणामध्ये, तेव्हा आम्हाला राजकारणात पडायचं नाही. बापूच्या मुलांना इंटरेस्ट नाही राजकारण म्हणून नको, परंतु सामाजिक कार्य म्हणून ज्या शिर्डीने आपल्याला एवढं मोठं केलं. एक छोटंसं उदाहरण देतो आणि थांबतो. साईबाबा जेव्हा होते तर साईबाबा काय करायचे, दररोज 40-45 रुपये, भाऊ किती वाटायचे रोज? 40-45 रुपये रोज वाटायचे. तर ते पैसे कशासाठी द्यायचे? तर ते पैसे यासाठी द्यायचे की शिर्डीत येणारा जो साई भक्त आहे त्याची व्यवस्था झाली पाहिजे. तेव्हा काय हॉटेल नव्हते, लॉजिंग नव्हते, रेस्टॉरंट नव्हते, का त्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्याचं राहणं खाणं, त्याचं संरक्षण झालं पाहिजे. आणि त्यासाठी ते आमच्या स्थानिक लोकांना 40-45 रुपये रोज द्यायचे. मी आता असं म्हणतो की साईबाबा गेल्यानंतर साईबाबा आज सुद्धा सगळ्यांना पैसे देतात. ते कशा रूपाने देतात? येथे येणारा साई भक्त असतो, त्याच्या रूपाने हॉटेल व्यवसाय असेल, रेस्टॉरंट असेल, कोणताही व्यवसाय असेल, तर साई भक्त जो आपल्याला पैसा देतो, फडणवीस साहेबांनी चांगलं सांगितलं की त्यांनी कष्टातून त्यांच्या त्या साई भक्ताच्या रूपाने आपले जे पैसे येतात ते आपण साई भक्तांच्यासाठी लावले पाहिजे. साई भक्तांच्यासाठी लावले पाहिजे म्हणजे साई भक्ताला पैसे देण्याची गरज नाही, परंतु साई भक्ताच्या पाठीमागे अन्याय अत्याचार झाला ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल की वातावरण फार खराब होत चाललंय शिर्डीचं वातावरण. एक पोलीस अधिकारी होते, मी त्यांचं नाव नाही सांगत, साहेब इथून जाताना त्यांनी मला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला असं वाटतंय की शिर्डी वरवर फार सुंदर दिसते, शांत दिसते, परंतु शिर्डीचं वातावरण खराब झाले. आम्ही सातत्याने सगळेजण मिळून प्रयत्न करत असतो की शिर्डीचं वातावरण कसं, परंतु बाहेरून काही लोक आले आणि ते व्यवसायानिमित्त स्थायिक झाले. अनेक चांगले लोक आहेत की जे दुधात साखर मिसळावी असे मिसळून गेले. त्या लोकांनी अतिशय चांगलं काम <clears throat> शिर्डीसाठी केलं. त्यांना सुद्धा वाटतं की साईबाबा आपला आहे आणि साईभक्त आपले आहे. परंतु ज्या लोकांना साईबाबावरच श्रद्धा नाही ते लोक याला वेगळं रूप देण्याचं काम करतात. परंतु ह्या लोकांना थांबवणं, ह्या लोकांना समजून सांगणं, यांच्याशी संवाद ठेवणं हे काम बाप्पू आणि आम्ही सातत्याने करत असतो. या गावामध्ये बापूंबरोबर जी टीम काम करते, या जे स्थानिक लोक आहेत त्यांना आपण सांगतो का अमुक अमुक माणूस आहे, याच्याशी तुम्ही बोला, त्याच्याशी बोला आणि शिर्डीत शांतता कशी राहील, साई भक्त सुरक्षित कसा राहील, साई भक्त शिर्डीला कसा आला पाहिजे, शिर्डीचे डेव्हलपमेंट कशी झाली पाहिजे, येणार भविष्यकाळ हा शिर्डीकरांसाठी अतिशय उज्ज्वल आहे. नामदार राधाकृष्ण विखे यांच्या माध्यमातून आता तुम्ही आपल्या बघितलं असेल एअरपोर्टला नाईट लँडिंग सुरू झालं, आपल्याला समृद्धी जवळ आला, आपल्याला आता एक चेन्नई सुरत हायवे होतोय, तर शिर्डीला जिल्हाधिकारी कार्यालय होतोय, अनेक योजना, शिर्डीला 100 कोटी रुपयाचा थीम पार्क होतोय. अशा अनेक योजना आहेत की शिर्डीचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. ज्या लोकांना आता काही राजूभाऊ चौधरी तुम्हाला वाईट वाटून घेऊ नका, अनेक लोकांना आमच्याबद्दल वाईट वाटतं, त्यांचं शिर्डीच्या लोकांचं लईच अवघड आहे, शिर्डीचे लोक असेच आहे तसेच आहे, पण तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तुमची सुद्धा भरभराट होण्याचे काळ जवळ आले. हा, कारण की शिर्डीमुळे तुम्हाला चांगले दिवस आले. तर शिर्डीमुळे ना परिसरात सुद्धा भरभराट होईल आणि होत आहे, असं नाही की होत नाही असं नाही. शिर्डीचा पूर्ण परिसर हा शिर्डीवर अवलंबून आहे. आपल्या शेजारी कारखाना नाही, चांगली इंडस्ट्री नाही, आता MIDC होते, परंतु साईबाबांमुळे आपण सगळेजण आहे आणि सगळ्यांच्या मनात एक भावना जर राहिली का साईबाबा म्हणून आपण आहोत, या गावात आलेला साईभक्त सुरक्षित राहिला पाहिजे, या गावाचं गाव पण सुरक्षित राहिलं पाहिजे, यासाठी बापू सारखे लोक सगळेजण मदत करतात. मी आता सध्या फक्त बापू आहे नाव आहे म्हणून घेतो, शिवाजी भाऊ आहेत, अनेक लोक आहेत, सातत्याने प्रयत्न करत असतात, ते लोकांना अंगावर घेण्याचं काम करतात, वाईटपणा घेतात आणि हे सगळं जर नाही केलं तर हे गाव सुरक्षित राहणार नाही. हे गाव सुरक्षित राहण्यासाठी आपण सर्वजण जे प्रयत्न करतात त्याला मी धन्यवाद व्यक्त करतो. बापूंनी आता 2465 विवाह लावले, त्यांच्या मुलांचे ज्यांचं पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी लग्न झाले त्यांच्या मुलांचे लग्न आता या सामुदायिक विवाह सोहळ्यांमध्ये झाले आणि हे अतिशय मोठा उपक्रम साईबाबांचा उपक्रम आहे आणि अख्ख्या गावाला बरोबर घेऊन चालणं ही एक मोठी गोष्ट असती. गोर गरीब दीन दबला कामगार कष्टकरी या सर्वांना बरोबर घेण्याची कला फक्त बापूकडे आहे. एवढी माणसं बापू जमवू शकतात, कारण की शिर्डीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की एवढे लोक बापूकडेच ही कला आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची. बापूंना मी शुभेच्छा देतो, साईसिद्धी चॅरिटेबल ट्रस्टला शुभेच्छा देतो, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि हा यज्ञ असाच पुढे सुरू राहावा असे साईचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.